सेविका कर्तव्यदक्ष ग्रामसेविका केंदोळे मॅडम यांनाही विनंती आहे की आपला या ठिकाणी सत्कार होतोय. आदर्श गाव शिरगावच्या कर्तव्यदक्ष ग्रामसेविका केंदोळे मॅडम यांना विनंती आहे की आपला या ठिकाणी सत्कार होतोय, तो याचा आपण स्वीकार करायचा आहे.
शिरगावच्या ग्रामसेविका यांचा हृदय असा सत्कार या ठिकाणी दोन्ही परिवार होतो.
शिरगावचे माजी सरपंच औदुंबर नामदेव घाडगे यांनाही विनंती आहे की आपलाही या ठिकाणी सत्कार होतोय, त्याचा आपण स्वीकार करायचा आहे. तसेच आदर्श गाव शिरगावचे आदर्श सरपंच युवा सरपंच धनाजी माने यांचाही या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय. सरपंचांना विनंती आहे की त्यांनी आपला सत्काराचा या ठिकाणी स्वीकार करायचा आहे. शिरगावचे माजी डेप्युटी सरपंच दिलीप कृष्णाजी वाडेकर यांनाही विनंती आहे की आपलाही या ठिकाणी सत्कार होतोय, त्याचा आपण मनपूर्वक स्वीकार करायचा आहे. आदर्श गावच्या शिरगावच्या सरपंच एक अभ्यासू नेतृत्व सौभाग्यवती गोंदोळे मॅडम यांचाही या ठिकाणी सत्कार होतोय.
चला, नवरी मुलीचे मामा आणि नवरदेव मुलाचे मामा.
चिरंजीव पांडुरंग आणि चिरंजीव सौभाग्यवती सोनाली यांचं या वधूवरांचं आगमन या ठिकाणी होत आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम. मोठ्या थाटामाटामध्ये वाद्य वृंदांच्या तालबद्ध अशा वातावरणामध्ये त्यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम. चिरंजीव पांडुरंग श्री दत्तात्रय गणपती गाडगे राहणार शिरगाव तालुका पंढरपूर यांचे सुपुत्र आणि चिरंजीव सौभाग्यवती कांक्षिणी सोनाली श्रीयुत सोमनाथ दगडू कदम राहणार रजनी तालुका पंढरपूर यांची सुकन्या.
जिजामाता कृषी उद्योगचे बाळासाहेब पाटील यांनाही विनंती की आपला या ठिकाणी सत्कार होतोय, त्याचा आपण स्वीकार करायचा आहे.
वधूवरांचं या ठिकाणी आगमन होत आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. मागे जी पुरुष मंडळी उभी आहे पा, त्यांनी बसून घेतलं तरी चालेल. बराच वेळ तुम्ही तिष्ठत उभा आहात पा, त्या ठिकाणी भरपूर जागा पुढे आहे पा.
सात जन्माची सात हातामध्ये घालून हात, सात जन्माची सात हातामध्ये घालून हात, तुझ्या माझ्या प्रेमाची रे होऊ दे. हॅलो. सात जन्माची सात हातामध्ये घालून हात, तुझ्या माझ्या प्रेमाची रे होऊ दे नवी पहाट, ओढ तुझ्या प्रेमाची रे वेगळीच माया, मी तुझी रखुमाई, तू माझा.
या शानदार कार्यक्रमाचे कृतिशील शिलेदार मागे उभे आहेत पहा. या माझ्या सर्व त्यांना विनंती आहे, पुढे या तुम्ही.
Hello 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 hello.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
नवरी मुलीचे मामा. नवरी मुलीचे मामा आणि नवरदेव मुलाचे मामा वर या.
Hello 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 आवाज.
नवरी मुलीचे मामा.
Hello hello hello.
Bandu Shamrao घाडगे, नवरी मुलीचे मामा. नवरी मुलीचे मामा, आपण वर यायचं इकडं.